नमस्कार मित्रांनो, मी काजल, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज जो फायनली ब्लॉग आला आहे, ज्या ब्लॉगची मी कधीपासून वाट बघत होती की तो ब्लॉग तुम्हाला मी कधी दाखवेल, तर हा ब्लॉग आहे बारा बलुतेदारांचा. तर येथे एकोणीसव्या शतकातील ग्रामीण जीवनशैली दाखवणारे चित्र आणि शिल्पे उभारली आहेत, ज्यामुळे आजच्या शहरीकरणाच्या युगात लुप्त होत चाललेल्या ग्रामीण जीवनाचे दर्शन घडते. या संग्रहालयात बारा बलुतेदारांच्या म्हणजेच कारागीर जाती, पारंपरिक कामांचे आणि जीवनशैलीचे चित्रण केले आहे. इथे बघा, सुंदर असे गावातले विठ्ठल मंदिर दाखवले आहे आणि विठ्ठलाच्या मंदिरात मग्न होऊन असे भजन करत आहे गावकरी. आणि इथे गारुडी आपला खेळ दाखवत आहे. इथे सुतार सुताराचे काम करताना दाखवले आहे आणि याच ठिकाणी छोटेसे मुलेही खेळताना दाखवले आहे. हे खेळ जे आता आपल्याला बघायलाही मिळत नाही ते खेळ इथे दाखवले आहेत. सुताराच्या घराच्या शेजारी लोहार दाखवला आहे. लोहार लोहाराचे काम करतोय, एक जण घन मारतोय आणि एक लोखंडापासून विळी खुरपी तयार करताय. इथे बघा, खूप सुंदर प्रकारे असे मुले गोट्या खेळताना दाखवले आहेत आणि इथे छत्री दुरुस्त करणाराही दाखवला आहे. आणि इथे तांबट तांबटांचे घर दाखवले आहे. खूप सुंदर घर दाखवले आहे. श्री पांडुरंग प्रसन्न असं घरावर छान नावही लिहिलेलं आहे. आणि हे बघा पिंजऱ्यांचे घर. आजीबाई मस्त काम करताय, आजोबाई काम करताय, गाय म्हैस दारात आहेत, शेळी आहेत आणि एका बकरी बरोबर मस्त असा छोटासा मुलगा खेळतोय. बाजूलाच एक सुंदर असं घर दाखवलं आहे, तिथे लहान मुलगा दाखवला आहे. आजीबाई जे पूर्वीच्या काळामध्ये मुलं चालण्यासाठी लाकडी गाडीचा वापर करत होते तेही इथे दाखवले आहे. ते गोंधळी आपला कार्यक्रम करताना दाखवला आहे आणि तो छोटासा गोंधळी चौक आहे. इथे तर चांगला आंधळी कोशिंबीरचा खेळच रंगला आहे आणि बाजूला लक्ष्मीचे मंदिरही आहे. आणि सुंदर छोटेसे शिंपीचे घर, समोरच म्हणजे बजरंग बली प्रसन्न अशी सुंदर तालीम दाखवली आहे. इथे बाजारकट्टा दाखवलेला आहे. बाजारामध्ये फ्रेश अशा भाज्या दाखवल्या आहे, फळं दाखवलेलं आहे, फ्लॉवर, बीन्स, कोबी सगळ्या भाज्या दाखवल्या आहे. इथे शाळा भरलेली आहे. गुरुजी छान असे मुलांना शिकवताना दिसताय. आई, बाबा, काका, मामा हे शब्द फळ्यावर लिहून गुरुजी शिकवताय.
आतमध्ये लोणी काढायचं काम चालू आहे. तर इकडे आजी दोघी मिळून नातवाची टाळू भरताय आणि आंघोळ घालताय. इकडे आई धान्य भरटतीये, तोपर्यंत मुलगा आई आई करून तिच्या पाठीमागे उभा राहिलेला दाखवलेला आहे. इथे बैलाच्या पायात नाल ठोकण्याचे काम चालू आहे हे दाखवले आहे. तर इथे ग्रामपंचायत सदस्य सगळे बसलेले आहे. हा आहे न्यायपंचायत कट्टा. गुरव, कोरवी, कातडी कमविणारा आणि छोट्या मुलींचा छान असा खेळ इथे रंगला आहे.
हो, कमी केले फुल.
तोही बघण्यात खूप मज्जा आली. आणि जुन्या ज्या लेडीज आलेल्या होत्या खरं तर त्यांना बघून त्यांचे जुने दिवसच त्यांना आठवले आणि त्या मला सांगत होत्या की आम्ही हा खेळ खेळत होतो.
ए काजल, आई इकडे सांग तुला बघ काजल. हम्म? हम्म.
ते कुणाचं घर आहे दाखवते. इथे आहे पाथरवट, म्हणजे पाटा वरवंटा जात बनवणारा त्यांचं घर दाखवले आहे. आणि त्यांच्या शेजारीच इथे माशांची जाळी विणणारा दाखवलं आहे. आणि इथे कुंभाराचं सुंदर असं घर दाखवलं आहे. कुंभाराच्या घरामध्ये सगळे काम करताना दाखवले आणि त्यांचा मोठा मुलगा बघा इथे विण्या दाखवलाय, तो इथे चाकाचा खेळ खेळताना दाखवला आहे.
आणि इथे दाखवले आहे गारुडी, जे सापाचा खेळ खेळताना दाखवले आहे. लहान बाळ पाठीला बांधून ती आई ढोलकी वाजून आपल्या पोटासाठी कमवण्यासाठी इथे तो खेळ खेळून दाखवत आहे.
लाकूड तोड्या.
आणि इथे आहे लाकूड तोड्या.
तुला लाकूड तोड्याची गोष्ट सांगते मी.
हे सगळं खरं तर मला ओरिजिनलच वाटत होतं. अचानक लांबून जर बघितलं ना तर असं वाटत होतं हुबेहूब इथे माणसं आणि जनावर दाखवलेले आहेत बघा.
आणि हा पखाली,
म्हणजे काय हो आधी?
पाणी आणणारा, पाणी वाहून आणणार,
हो का?
यालाच म्हणतात पखाली.
आधी what is exit?
आणि हा
हो गया एक सौ एक दोन
हे काय,
खेळ दाखवला होतो.
इथे विविध प्रकारचे खेळ दाखवलेले आहेत, बघू शकता तुम्ही.
इथं डान्स करताय, इथे फुगडी खेळताय, सण दाखवले इथे. तिथे बघा पुरणपोळी वगैरे.
एकोणीसव्या शतकातील सगळे कपडे, परंपरा, रूढी सगळ्या बघून मन भारावून गेलं. बोली चला थोडंसं मी पण एकोणीसव्या शतकामध्ये जाऊन बघते. तर इथे सुंदर असा स्टॅच्यू होता, तिथे उभं राहून मी माझी मान त्यामध्ये टाकली. तर मला असं वाटत होतं की यांच्यासोबत मी एक स्टॅच्यू झाले. खूप मजा येत होती. इथे छान असे नृत्य करताना दाखवले आहे. इथे बघा ना केवढा मोठा हा रथ, पाठीमागे काही स्त्रिया तिथे ओवाळताना दाखवल्या आहेत, तर पुढे समोरून हा रथ ओढताना सगळे दाखवलेले आहे. खूप मजा करत करत हा रथ ओढताना दाखवले आहे. त्यांच्याबरोबर हातामध्ये लहान लहान मुलेही काही काही दाखवलेले आहेत.
हा पण एक बाजारकट्टा दाखवला आहे. किती नारळ हे नारळ विकणारा इथे दाखवला आहे. अगरबत्ती, लोभन सगळे देवघरातले साहित्य इथे दाखवलेले आहेत. हार, फूल आणि नारळ विकणारा इथे दाखवले आहेत. येथे मंदिरामध्ये नवस केलेला दिसतोय आणि मंदिरामध्ये नवस करताना लोटांगण घालून हा नवस फेडायचा आहे असे इथे दाखवले आहे.
काय चला पटकन.
हे गाव इतकं मोठं दाखवलं आहे की चालून चालून आमचे पाय दुखायला लागले, पण गाव काय संपता संपेना. खूप सुंदर असं मोठं गाव दाखवलेलं आहे. प्रत्येक जाती, परंपरा, मंदिरे, प्रत्येक गोष्टी कशा करतात, त्यानंतर प्रत्येकाची वेशभूषा काय आहे, तर प्रत्येकजण काय करतो, कसा राहतो, कसा कमवतो, शेतकऱ्यांपासून सगळ्यांचे इथे घरं दाखवले आहे. हे आहे खूप सुंदर असं शेतकऱ्याचं घर आणि इथे गाईची धार काढताना दाखवले आहे. गाईचं वासरू इथे आहे. इथे दाखवले वाणीचं दुकान आणि दुकानामध्ये गिराईकही आलेलं आहे. हा मस्त इथे तूर डाळ, रवा, शेंगा, वटाणा, खिळा सगळ्याच गोष्टी इथे विकताना दाखवलेल्या आहे. आणि इथे बघा खूप सुंदर प्रकारे असे दाखवले आहे. आपल्या मुलीची पाठवणी करताना दाखवले आहे. आत्ताच्या काळात फोर व्हीलर मध्ये पाठवणी करत होते, पण तेव्हाच्या काळात बैलगाडी यायची आणि त्या गाडीमध्येच मुलीला आपल्या सासरी पाठवत असे. हे आहे मोठे माडीचे घर, म्हणजे वतनदाराचे घर. चला तर वतनदाराच्या घरामध्ये जाऊया आपण. घरामध्ये काय काय आहे आणि कसे असायचे पूर्वी आपल्याला बघायला तर मिळेल ना, म्हणून आत आलो तर घरामध्येच मोठा असा गोठा दाखवला आहे आणि वतनदाराचे चाकरही दाखवले आहेत. शेजारीच वतनदार बसलेले दाखवले आहे आणि काही गावकरी तिथे येऊन बसलेले आहे. पूर्वी बाहेर गोठा नसायचा तर जनावरेही घरातच बांधली जात असे. आणि इथे बघा ना, बाजूलाच आजीबाई काहीतरी कुटताना दाखवले आहेत, तर काही धान्य भरटताना दाखवले आहे. इथे बाळाला झोपवण्याचं काम चालू आहे. तर बोलली चला आतमधल्या रूममध्ये जाऊ. वरती पायऱ्या होत्या पण प्रवेश बंद, मग काय गेलो नाही. इथे देवपूजा चालू होती. इथे काकू गरम गरम भाकरी करत होत्या, तर गण्या इथे मस्त ताव मारताना दाखवलाय.
किती सुंदर प्रकारे कुणाच्या घरात सुखाची भाकर तर कुणाच्या घरात दुःख दाखवले आहे. इथे आजोबा आजारी आहे आणि घरातले चिंतेत दाखवले आहे. इथे बघा, पूर्वीचे सोनार दाखवले आहेत. इथे खूप छान असे बाग बनवलेले आहेत आणि शिंपल्यांची डिझाईन केलेली आहे. असं छान सुंदर मोठं बारा बलुतेदारांचं गाव होतं. तर गाव कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब.